तर तुम्हाला दाखवतो एक इंटरेस्टिंग.
टी ट्वेंटी ट्वेंटी उद्या आहे ट्वेंटी ट्वेंटी बघायला येऊ आमची तारा.
गजेंद्र कशाला गेला? जर काय कमी पैसा पडला
दीड हजार रुपये.
हा
तर गजेंद्र बघून गेला. आपण गजेंद्र कशाला गेला?
तरी खजिनदाराने
माग कुपान धरलंय, हे गाराडले तिकडे कोपऱ्यातला कोण आहे? हे आमची आजी बघा मस्तपैकी भाकरी टाकायला बसली आहे.
तुम्ही वयातून हुशार झाली हो, दुसरं काय नाही. हा तो
हे चुलीवरच्या भाकरी बघा.
हा वयात
तर मित्रांनो हे बघू शकता आजीने मस्तपैकी गरम गरम भाकरी टाकलेत आणि त्याच्यानंतर आता हे बेसन गरगटले मस्त. अण्णा कसं आले?
येऊ गेली तरी त्याला.
नमस्कार मंडळी, ओढ गावाकडची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो परत एकदा निघालोय गावाला आणि ते देखील परत एकदा क्रिकेटच्या मॅचेससाठी. आमची कापडे विभाग प्रीमियर लीग आहे, त्यासाठी आम्ही निघालो आहे. तर गाडीत बसलाय भोऱ्या आणि अजून अण्णाची गाडी येणार आहे. तर अण्णाच्या गाडीमध्ये काही जण आहेत. तर आता रात्रीचा एक वाजला आहे आणि एक वाजता आम्ही गावचा प्रवास करण्यासाठी निघालो आहे. मित्रांनो आम्हाला येऊन आता एक तास झाला आहे आणि नाऱ्या आम्हाला अकरा वाजता फोन केला आहे की निघून थांबा लगेच, म्हणून तर आम्ही आता दीड तास पावणे दोन तास व्हायला आले. आम्ही इथं ब्रिजवरती थांबलो आहे. अजून काय नाऱ्याचा आणि अण्णाच्या गाडीचा काय पत्त्या नाही आहे. तर बघू आता निघाले ते एक पाच मिनिटात इथं पोहोचतायत.
आमची पोरं आता आम्ही सर्व क्रिकेटच्या टीमला चाललोय. ही एक गाडी आहे, मागं युवान एक आहे अजून अण्णा आमचा कॅप्टन.
इवान. तर मित्रांनो आता सर्वजण जमलेत. आता आता जो हसतोय बघ असा.
हा बघ मी ते बी आलाय.
तर मित्रांनो सगळेजण आता जमलोय. आता दोन गाड्या आहेत. आता आम्ही निघालोय.
एकदम मी पण आहे.
आम्ही नाही बाई इथं.
टोपी घाला ती. आणि अण्णाने नाईट गॉगल घातलेला आहे. अण्णा दिसतायत ना?
यालाच काय डे नाईट आपला बाबा असा तसा आहे बाई, डे नाईट आहे.
मोहन तू सलून मध्ये कुठे गेला होता?
अरे हब
अरे आडाव गेला होता आडाव.
तर मित्रांनो चला आता गावचा प्रवास चालू होईल आता थोड्याच वेळात. आता सगळेजण येत आहेत, एक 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 जण आता गाडीत बसतील. आणि थंडी पण भरपूर आहे. आता वाजलेत दोन वाजलेत. आता सगळेजण निघेपर्यंत तर दोन वाजले. आता आता सकाळ होईल आम्हाला गावात पोहोचायला.
नाही ना ते
इकडे बघा आता हे कॉन्ट्री जमा करतात आता सगळेजण.
पैसा पुरवत आहेत हॉटेलला पाण्यावानी.
मोहन बॅलन्स चेक करतोय.
हे काय कमी पडला त्यातून तर गजेंद्र बघून घेन.
काय अण्णा?
गजेंद्र कशाला गेला? जर काय कमी पैसा पडला
दीड हजार रुपये.
हा
तर गजेंद्र बघून गेला. आपण गजेंद्र कशाला गेला?
तरी खजिनदाराने पैसे नाही दिले तर किवी पण आहेच.
बेराकस.
हो.
माझा बूट नवीन घेतला वाटतं रे.
चला आता इथं कॉन्ट्रीचे सगळं खजिनदार खजिनदार लिखापटी करतायत.
विसर्जन यायला विसर्जन काय करू
यार ते विलेजचे दीड हजार कशाला दिले?
आणि हा हा माहित आहे का ए साथिया पे नाही का ते सलमान खान, साथिया ये तूने क्या किया.
तुझं नाव आहे का नावामध्ये? हा, मी नाही.
अरे तो फक्त जाणार आहे आणि तिथं सोडायचं त्याला जंगलात.
मी फक्त जाणार आहे फक्त.
चला ये सावकाश या मोहन.
बाय, लव you, या लवकर.
या या या.
चला मित्रांनो, माग कुपान धरले, हे गाराडले तिकडे कोपऱ्यातला कोण आहे? शुभम आणि नार्या आणि विशाल यांनी मात्र जायचा नारळ फोडलाय. तर इकडं आता नसरापूर फाट्यावरती थांबलोय, इकडं गाड्या थांबवलेत आणि इकडं चहाचा आनंद घेतोय.
हे ना तिथं अजून आहे की बिस्किट घे ना घ्यायचं होतं.
ए याला काय, याला काय पाहिजे, असं का बघतोय? मला द्या की कपे.
घेतो कर चहा घेतो.
तर इथं चहाचा आस्वाद घेतोय आता.
लय थंडी वाटते राव भावानो, बाईक वरती येऊ नका, लय थंडी आहे.
आता mahableshwar मध्ये थांबलेलो आहे. थंडीचा पारा जबरदस्त वाढलेला आहे आणि इकडे बघू शकता हे mahableshwarचं एस टी स्टँड, तुम्ही मागच्या मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलंच असेल. हे काय बाहेर यायला तयार नाहीत, लय थंडी लागते. क्रिकेटर उतरलाय. हे गाडीत को, हे गाडीत बिस्किट आहे बघ माझ्या.
गुंगुरे.
दोघ जण भेटलेत बघ, त्याचे पण केस बघ आणि तुझे पण केस बघ मोहन.
हम्म, तेवढंच बघ.
<laughs> तिकडे बघ बोरायचे तिथं ड्रायव्हर गाराटलेत. हे काय इकडं
होय.
खजिनदार कुठे काय खजिनदार ते बघा तिकडे कुत्र्यानं, खजिनदार कुत्र्यानं बिस्किट घालतायत.
खजिनदार कुठे? खजिनदार लक्ष ठेवा आमच्यावर, आम्ही गाराटलोय.
ए इथं काय खायचं ते खा आणि तिकडे चाल, तिकडे ढोपसा पेटवलाय.
आवी करू मस्त.
हे मोहन चल. तर इकडं बघा शेकोटी केली आहे, तर इकडं पाहू शकता इकडं मस्त धगाटा पेटलेला आहे आणि इकडं शेकोटीचा आनंद घेताना मोहन जा ना
काय करू?
शेकोटी घे.
हे आपण गाडीमध्ये भरू तिला.
काय हे गाडीत घ्यायचा ढोपसा?
हा भरून मग काय आता करतो?
मित्रांनो, mahableshwarमध्ये थांबलोय आणि थंडी जबरदस्त थंडी आहे, कडकडून थंडी आहे.
शी कड कडकडून आहे कडकडून.
आणि इकडे शेकोटी पेटवलेली आहे, त्या शेकोटीचा आता आनंद घेण्यासाठी आम्ही थांबलोय. जबरदस्त थंडी आहे. म्हणून तुला काय बोलायचं का थंडीबद्दल?
बाबा, थंडीबद्दल काय बोलू आहे होती त्यांचीच आहे.
कुणाची कुणाची?
इथल्या गा इथल्या गाववाल्यांची आहे, mahableshwar वाल्यांची आहे.
महाबळेश्वरवाल्यांची. हे बघा, mahableshwarमध्ये एस टीचं आगमन झालंय. ही नेमकी एस टी कुठली आहे काय माहित नाही. आणि इकडं मस्त चहाचा आनंद घेत आहेत.
टी ट्वेंटी ट्वेंटी उद्या आहे ट्वेंटी ट्वेंटी बघायला येऊ आमची तारा.
पार्ली पार्ली चांगला
बघा आम्ही कसं झाडू मारतो ते.
पार्टनर ढुंगान दाखवतो, ढुंगान आम्ही दाखवतो ढुंगान. हे घ्या
अरे मोहन ले वातारतोय कसला मोहन.
मोहन बघ.
अरे अण्णा,
तुला नको?
मी आता बिस्किट दे बघ एक. बराबर नाही
तर मित्रांनो, आता mahableshwarच्या घाटाला लागलोय. आंबेनळी घाट, जो फेमस आंबेनळी घाट आहे. तर आताच mahableshwar सोडलं आणि mahableshwarच्या घाटामध्ये म्हणजे आंबेनळी घाटामध्ये चाललोय आता. तर दोन तीन व्हिडिओज व्हायरल झाल्या होत्या की आंबेनळी घाटामध्ये बिबट्याने दर्शन दिलं वगैरे वगैरे. तर आम्ही त्या व्हिडिओ बघितल्या होत्या. तर बघूया आता आम्हाला दिसतोय का, दिसला तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवल. ओ मोहन मोरे, इकडं बघा कापस कानात नाही भरून गार झालेत. आणि इकडं तो बघा तिकडं त्याला त्याला जमना.
कोरड्या कोरड्या उलटे
सॉटी सॉटी काय वाजंत्रीच आहे mahableshwarच्या घाटामध्ये. आणि वारं बघा कसलं सुटलंय मित्रांनो, हे ओरिजिनल हवा. इथंच कुठेतरी बिबट्याने दर्शन दिलं होतं, पण इकडं काय बिबट्या काय दिसायला माग ना. हा आमचा बिबट्या इकडं बघतोय.
गावात बसला मारली.
हा राहू दे, लोंबकळू दे. तर फायनली मित्रांनो गावामध्ये पोहोचलोय.
लपती ती लपती ये सुली आहे.
तिकडं सुले आहे बघा.
या एक आली.
आणि नारायण वाघ गाडी चालवत आणि मी जरा आराम करत होतो मागं. विलासमाची गाडी. आता आम्ही आता बावीजवळ आलोय, हे पाहू शकता. चांगली झोप झाली थोडा वेळ माझी, एक तासभर. तोपर्यंत चेतन निकमनी गाडी चालवली. ही आमची विहीर बघू शकता.
सकाळचे साडेचार पावणे पाच वाजलेत आणि आम्ही गावामध्ये पोहोचलोय आता.
पावणे पाच वाजले.
नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. तर आता सकाळचे पावणे पाचच्या दरम्यान आता आम्ही गावामध्ये उतरलोय मंदिराजवळ.
जस्ट आत्ता चालू आहे.
जस्ट आत्ताच आलोय. गावामध्ये एकदम सुनसान झालंय सगळं.
महाराजांचा पुतळा दाखव.
आणि तिकडे आमचे महाराज, इकडं भैरवनाथाचं मंदिर मागे. आणि आता आम्ही उतरलोय गावामध्ये. सगळे आता साखर झोपेमध्ये आहेत. आता बघा एकेकाचा अलाराम वाजतायत आता, हळूहळू धडाधड पाहतायत आता.
जायचं अरे वैताग आला त्या गाडीत, वैताग आला त्या गाडीत,
ते बघा इकडं का
अरे यांनी पाठीमागची बोचून ढिलं सोडलं होतं, झपा झप झपा झप.
नुसतंच पाचशे.
काय झालं?
पाठीमागची बोचून ढिलं
तो नाऱ्याचा आहे बघ.
हे थांब, काय
सोडलं होतं. अरे पाठीमागची बोचून ढिलं सोडलं होतं, झपा झप नुसतं दिसते.
त्या नाऱ्याने हे बघ सीटला असा बस केलेला आणि पार कधीशीर पाच.
आई वर्राचा वास यायला लागला.
अरे काय बोलायचं
ते बघ, तुझ्या भुकातलं मागायला आहे, खूप खूप करते.
ते बघ तिकडं. हे बघ आकाश काय रे, अरे मी माग होतो, आवाज तरी द्यायचा, व्हिडिओ काढतोय. कसं रे व्हायचं, ठमाठम पाहता येईल. आता सकाळी अजून काही उजाडलं नाही, प्रत्येक जण प्रत्येकाच्या घरी जाणार आहे, पण तात्पुरतं एक तासभर तरी झोप मिळावी म्हणून इकडं. आठ हजाराची कुठे तो बघ कुठं लपवतोय. अरे इथं नाही कोण चोरणार.
अशा आठ हजारची फोटो दाखव.
बस झालं तू.
हे माझ्या अंगावर
अरे तूच
बघा आता जागा होताय तरी हो, ए घोड्याच्या धावबड पडवी आहे तरी पण एकामेकाच्या उराव पडल्याशिवाय ना झोपायला लागायचे.
अरे मागे नीट घे ना भांडी.
ए, अरे उशी द्या. अरे अण्णा तू झोप खाली. ए पडद्या आपण दोघं जोडू.
ए माझ्या अंगावर इकडे द्या
पडद्या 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 अर्ध्या अर्ध्या.
मला. ए मला उशीशिवाय झोप लागत नाही, मला आधीच सांगतोय तुम्हाला.
अरे अंगावर दे, हे काय बोलणार आहे?
मला ए ती नको मला. अरे ती बघ काय उशी आहे का.
आणि फॅन चालू ठेव. ए नीरजा फॅन चालू ठेव.
तर मित्रांनो घरामध्ये पोचलोय घराजवळ आणि आलो सकाळी तेव्हा ते निलेशदादाच्या घरी झोपलो होतो. आणि गावचं वातावरण बघा, मस्त एकदम कोवळं ऊन पडले. गावचं घरचं वातावरण बघा, मस्तपैकी शेणाने सारवलेली पडवी आमची, हे कौलारू घर, मस्तपैकी कौलं कोवळं ऊन पडलंय, हे बघू शकता. हे वातावरण फक्त गावालाच बघायला मिळतं. तर तुम्हाला दाखवतो एक इंटरेस्टिंग. आम्ही आलो हे समजले फक्त आजीला, आणि आजी तिकडे भाकरी टाकायला बसली आहे.
हो सुंदराजी, हे बघा मित्रांनो, हे आमची आजी बघा मस्तपैकी भाकरी टाकायला बसली आहे.
हम्म तुम्ही वयातच हुशार झाली हो, दुसरं काय नाही. हा फोटो.
हे चुलीवरच्या भाकरी बघा.
हा वयातच हुशार झाली हा.
हे घाप.
घरादाराचं माणसाचं काहीच.
तर मित्रांनो हे बघू शकता, आजीने मस्तपैकी गरम गरम भाकरी टाकलेत आणि त्याच्यानंतर आता हे बेसन गरगटले मस्तपैकी. आता कांदा, बेसन आणि गावची चटणी. हे बघू शकता गावचं वातावरण. कोरा चहा म्हणजे संपवलाय आणि भाकरी मस्तपैकी बेसन गरगटले. गावचं वातावरण बघा मस्त, सकाळची पहाट, सकाळचं कोवळं कोवळं ऊन पडलंय आणि आता भाकऱ्यांवरती ताव मारायचंय. हे लवकर ये. तर मित्रांनो मस्तपैकी सकाळचा नाश्ता चालू आहे आता.
त्याला काय झालंय नाश्ता काढायला? हे नुसतं फोटोच काढायच्या कामाचं.
अगं गप ना यार, काढू दे ना व्हिडिओ जराशा, नुसतीच बडबड करते व्हिडिओच्या मागणं.
अरे का भागीतनं पीठ आणलं टोपर हे बघ दळण खा खा.
हे बघू शकता.
उगाच राहिले का माझा नातू यायचं आहे, नातू यायचं आहे.
भाजी म्हणजे नाही ना.
काय तूच बुवा आहेस की.
अरे मग भुवा असला म्हणून मी उभी दिली तरी.
अण्णा कसं आलंय?
भारी.
हे त्याला बोलवा खाऊन दे
लई दिवसात पिठलं भारी खातो.
जागत्याला अशा आकाशला
पिठलं आणि.
तर मित्रांनो आता नाश्ता वगैरे करून झाला, मस्तपैकी गावाला झुणका आणि भाकरी खाल्ली आजीच्या आजची. तर व्हिडिओला इथंच थांबवतो.
ये पण त्याला घालावं तिथं
एक गावाला येण्याचा प्रवास तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला.
आणि
तर आता गावालाच आहे मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.
त्या ह्याच्या दारात ते त्या झाडाखाली तिथं ठेव आज संध्याकाळी आणि सांगायचं तू बारा वाजेपर्यंत येतो.
आणि आता क्रिकेटला आलोय, तर पुढच्या व्हिडिओ येतच राहतील. तर भेटूया एका नवीन अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.